तर गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचेच वाजलेत 9. आणि आपण आता जरा गावचा फेरफटका मारूया, तुम्हाला दाखवतो आपल्या गावाबद्दल थोडंफार. आजचं वातावरण पण बघू शकताय बघा मित्रांनो. आणि आपल्या ज्या अंगणामध्ये दगड्या आहेत ना, त्या खूप वर्षापूर्वीच्या दगड्या आहेत. तर मिनिमम आता नाही नाही बोलत तरी 4 ते 5 पिढ्या गेल्यात आमच्या इथे, बघू शकता. आणि अजूनपर्यंत त्यांना काढल्या आणि किती मोठ्या साऱ्या दगड्या आहेत त्या. आणि आपली अशी घरं आहेत ते, आणि पाकाडे वगैरे बांधलेले. आणि ते वरती रस्ता आहे, रस्त्याच्या समोरच आपलं घर आहे. तर हे बघू शकता डागेश कुत्रांची पिल्ला वगैरे आहेत. चला तर आपण तुम्हाला रेडे दाखवतो आपले. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि जो कोणी नवीन असेल ना आपल्या चॅनलवर, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील मित्रांनो. आणि काजू वगैरे पण बघू शकते बघा, काजू वगैरे पण मोहरलेत, बिया वगैरे आता येतीलच. चला तर तुम्ही पुढे दाखवतो.
तर मित्रांनो आता बघू शकता आपण ना ड्रोनच्या सहाय्याने आपल्या गावातील ऑल टोटल तुम्हाला मी दृश्य दाखवणार आहे. तरी आपलं गाव आहे आणि गावाशेजारी वगैरे असणारी शेती वगैरे बघू शकता, झाडे वगैरे बागायत वगैरे पण बघू शकता तुम्ही. हे आपण ड्रोनच्या सहाय्याने आपण दृश्य दाखवलेलं आहे. तर इथे जे तुम्हाला दिसत आहेत ना आपल्या ब्लॅक कलरमध्ये, ते आपण गाड्या वगैरे पार्किंग केले आहे आणि आपला वरचा रस्ता आहे इथे. तर गाड्या वगैरे सर्व पार्किंग करण्यासाठी आपल्याला इथे वरतीच करावं लागतात. आणि इथून वरतून असं खाली गेले तर आपलं पूर्ण गाव आहे ऑल टोटल सर्व. तर असं बघाल ना तर असं छोटं वाटेल, पण खूप सारं मोठं गाव आहे ते. आणि मेन पॉईंट बोला तर आपल्याकडे गरम पाण्याचं कुंड आहे आपल्या गावाला लागूनच, प्रसिद्ध ठिकाण असं होन्नवरे म्हणून. तर तोही व्हिडिओ मी लवकरात लवकर टाकेनच, तो पण बघा. त्याचं पण दृश्य आपण ना कसं दिसतं, कोणत्या पद्धतीने दिसतं ते मी ड्रोनच्या सहाय्याने मी टिपलेलं आहे, तोही व्हिडिओ लवकरच येईल.
तर चला तर मित्रांनो, आपण जाऊया आपल्या रेड्यांजवळ. तर ही आपली गल्ली आहे आणि इथं पाठीच ना वाडे आहेत. चले, ते बारीक पिल्ले आहेत, 15-20 दिवस झाले त्यांना. भरपूर सारी लोकसंख्या आहे, हे बघू शकता मध्ये. तरी असा आपला रस्ता आहे मित्रांनो. आपण इथून जाऊयात सरळ आता आतमध्ये. त्याला आपण गवण बोलतो, जिथे आपण गुरं वगैरे घेऊन जातो. आणि ते आपल्या ते रेडे भोऱ्या आणि राजा. तर बघू शकता हा आपला राजा आहे. राजा एकदम गुणी रेडा आहे आपला.
तसा त्याचा पोज काढ ना. तो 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 उभा आहे तसा, उभा आहे तसा, उभा आहे तसा.
आणि आपला
असं असं
याचं नाव काय?
राजा
ह्याचं नाव राजा आणि ह्याचं नाव भोरे आहे.
हा भोजा, हा राजा.
हां, तर मित्रांनो हा भोजे आहे आणि हा राजा आहे.
ह्याच्या
राजा इथे राजा.
असा असू दे, असा तो नाही येणार पुढे मारायला येतो.
तर हा जरा डेंजर आहे, जरा रागिष्ट आहे. आणि आपला गुणी रेड आहे. याच्यावर तुम्ही बसलात काय केलं तरी तुम्हाला काहीच करणार नाही असं आहे. तर आता जवळ यायचं नाही, मी त्याला हे करेन. ये बाबू ये ये. तर यांना असं आहे बघू शकता, त्यांना खाण्यासाठी वगैरे पण असे हे ठेवलेले आहे. त्याच्यामध्ये आपण पेंड वगैरे टाकलेले आहेत, त्यांची वैरण. तर हे बघू शकताय बघा, जे भात असतं भाताला आपण जोडल्यानंतर जे शिल्लक राहतं ते आपण त्यांना खाद्य म्हणून वापरतो. आणि ते वरती माला वगैरे आहे, त्याच्यावरती आपण पेंड वगैरेच ठेवतो. आपले रेड्यांचे मालक बघू शकताय बघा, ताते आमचे. आणि गोटा वगैरे पण बघू शकताय बघा किती स्वच्छ आहे. आणि इथं आपण शेणके ठेवलेले आहे पाठीमागे. आता तर नाही टाका, आपण पावसाळ्यात मोस्टली जास्त टाकतो. हे आता चोंड्यामधून टाकतो, जेणेकरून ते आपल्याला भाजण्यासाठी वगैरे नेण्यासाठी बरं पडेल. तरी जोडी आहे आपली नागराजची वगैरे बघू शकता. आणि ह्यावेळेस त्यांना आपण झोंबीसाठी उतरले नाही तर पुढच्या वर्षी आपण त्यांना झोंबीला दोघांनाही उतरणार आहोत. त्याचे पण व्हिडिओ मी टाकीनच.
आणि हे बघू शकता सकाळ संध्याकाळ त्यांना ना अंघोळ वगैरे घातले जाते. तर इथं आता त्यांना अंघोळ वगैरे घातलेली आहे सकाळीच, शेण काढल्यानंतर एकदम स्वच्छ धुवून वगैरे. तर एवढी सर्व मेहनत असते एका रेड्यांच्या मागे. रेडे पाळणं वगैरे पण इझी नसतं मित्रांनो, ते अथवा झोंबीचे असो किंवा बाळगलेले असतो. आपण तर झोंबी असा विषय नाही आपला, पण आपण शेती वगैरे करतो त्यासाठी आपण एक ते बाळगलेले आहेत आणि ते आपण एक शेतकऱ्याचं हे असतं जेणेकरून एक नाव व्हावं म्हणून त्या माध्यमातून ते झोंबी वगैरे करत असतात. झोंबीच्या माध्यमातून कसे जे गावांचे वगैरे नावं पण माहीत नसतात त्या गावांची नावं चांगल्या प्रमाणे माहीत पडवून होतात, एक ओळख होते चांगली, त्यामुळे झोंबी वगैरे पण लावतात. तर असे वेगळा अर्थ काढणारे पण भरपूर सारे आहेत लोकं, तर असा गैरसमज करू नका मित्रांनो. त्यामागचं कष्ट बघू शकता तुम्ही. आणि एंट्री आहे बघू शकताय बघा, अशी स्वच्छता राखावी लागते आणि ही सर्व मेहनत आहे त्यांच्या पाठीमागे. त्यांचं खाद्य वगैरे बघितलं ना तर त्यांना खायला वगैरे भरपूर साऱ्या गोष्टी, पेंड बोला, अशा सर्व गोष्टी त्यांना द्याव्या लागतात. तरी त्यांच्या आता पेंडा घातलेला आहे त्यांना पुन्हा एकदा मित्रांनो, तर ते पेंडा वगैरे खात्यात बघू शकताय बघा. आता आम्ही मोस्टली त्यांना दुपारची नदीवर वगैरे घेऊन जातो. नदीवर वगैरे पण त्यांना आंघोळीसाठी स्पेशल पाणी आमचं कोंड आहे, जिथे आपण कपडे वगैरे धुण्याचे पण व्हिडिओ खूप सारे टाकलेले आहेत, मी बोललो आहे तुम्हाला. मासेमारीचे पण व्हिडिओ आहेत, तिथे आपण त्यांना घेऊन जातो चरण्यासाठी वगैरे, त्या साईडला घेऊन जातो डोंगरावरती. हा दिसायला खूप गोंडस आहे पण लय रगील आहे हा, बघू शकतोय बघा, असा हातच नाही लावून देत. यो रिस्की काम आहे आणि यो आपला शांत आहे. भोऱ्या भोऱ्यानी राजा. तर व्हिडिओ कसा वाटला मला मित्रांनो नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलवर जो कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर एका रेड्यामागे काय कष्ट असतात, काय मेहनत असते ते एक शेतकऱ्यालाच माहीत असते. चला तर त्यांना खाऊ द्यात, आपण आता बाहेर जाऊयात. थोडं बाहेरचा पण तुम्हाला आजूबाजूचा परिसर दाखवतो. राजा, राजाला हात लावायची ताकद नाही होत. जा तुझ्या मारी. हा ते ह्याच्यासारखाच वाटतो ना आपला, काय होता तो पांड्या, सेम पांड्याचे मॉडेल.
पांडे.
हे चाललं की हा.
लय आहे, डेंजर आहे तो. राजा येते बा, बऱ्या बरं तिकडं पासा बऱ्या. तर या आपला भोर आहे, एकदम शांत आहे गुणी आणि हा लय गेलच आहे, एकदम डेंजरच काम आहे. हात लावून देत नाही, एकदम गरम होतो लगेच. जो आपला भात लावणीला वगैरे खूप चांगल्या प्रमाणे चालतात हे दोघे पण.
आणि बाबा त्याला सोडतो कुठे मग?
हां, आणि आपले ताते आहेत, सर्व सेवा वगैरे सर्व मेहनत वगैरे तातेच करतात आपले रेड्यांचे.
सोडतो पाण्यावरती, हा सोडणार आहे. पाण्यावरती बरं रगडी.
चला तर आपण आता बाहेर जाऊयात. तर हे आपले इथे असे वाडे बिडे आहेत आणि हे आपल्या इकडे गवंड आहे. चला तर तुम्हाला आमचे ग्राउंड वगैरे पण दाखवतो थोडं. तर हे बघा, आपण माचावरच वगैरे पेंड वगैरे जर असतील ना तर आपण मोस्टली तर माचावरच ठेवतो. तर ह्याच्यामध्ये ना गुरं वगैरे बांधतो आपण, कारण आता कसे जास्त वाढत ना बांधत नाही, तर गोचड्या वगैरे होतात ना गुरांवर, त्याच्यामुळे आपण बांधत नाही. हे बघा, हे पेंडे वगैरे आहेत आणि ह्याला आपण खनाटे वगैरे बोलतो. तर ह्याच्यामध्ये पण बघू शकते बघा, आतमध्ये गुरांना बांधण्यासाठी इथे आता गेले चरण्यासाठी सोडलेले आहेत आपण त्यांना. तरी प्रत्येकाची दावी आहेत. आणि जे पेंडे वगैरे आपण भात वगैरे वरती ठेवतो ना, त्याच्याच खाली आपण गुरांसाठी गोटे बनवतो घराशेजारीच बाहेरच्या. आणि हे आपण मोस्टली मेपर्यंत ठेवतो, मेच्या नंतर आपण ते पुन्हा काढून घेतो पाऊस पडायच्या अगोदर आणि पेंडे वगैरे भरून घेतो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर जो कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर सकाळचा आहे आपला गावाचा फेरफटका आहे, बघू शकता. तर हे असं आपण इथे वरती पण आपण ना क्रिकेट वगैरे खेळतो, तेही तुम्हाला दाखवतो. तर आता मोस्टली कोण खेळत नाही, आता सर्व जेवढे पण आहेत तेवढे पण मुंबईला आहे, त्याच्यामुळं आपण मे महिन्यातच मोस्टली येतो, त्यामुळे आपण मग इथे सर्वजण आम्ही क्रिकेट वगैरे खेळत असतो. तर हे आपलं ग्राउंड आहे मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलवर जो कोणी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो बाय.